आज धुळे शहरातील गरुड प्रायमरी स्कूल या ठिकाणी एमआयएमचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की यंदा जनता ही जागृत झाली आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 25 ते 30 जागा मिळतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
सर्व मतदारांना हे आवाहन करेल की आपण बघतच आहात की आता आपला ते देशातला जाऊ द्या, तर धुळे लोकसभेत आता हे महाभागांनी किती भ्रष्टाचार केलेले होते. आज सुद्धा आपण बघा, एवढ्या भर उन्हाळ्यात सुद्धा लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. आणि यांनी ते सगळं जी आर्थिक परिस्थिती होती महानगरपालिकेची, ते सगळं त्यांनी <clears throat> विल्हेवाट लावून दिलेली आहे. कुठलाही विकास झालेला नाही. जे खासदार आहे ते आपल्याला माहीत आहे, 24 तास घरात झोपून असतात आणि ते अत्यंत अकार्यक्षम आहे. <clears throat> आणि त्यांना हटवण्यासाठी आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे आणि करावंच लागेल.
होतोय महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, तर त्याचा फायदा कोणाला होईल असं वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला तर पूर्ण विश्वास आहे, कारण जे जनता आहे ते आता अत्यंत चांगल्यापणे त्या जनता जागरूक झालेली आहे. आणि मला तर वाटतंय महाराष्ट्रात किमान <clears throat> India अलायन्सला, महाविकास आघाडीला किमान 25 ते 30 जागा नक्कीच मिळतील.